नमस्कार. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा फॉर्म ऑनलाईन भरणे चालू झाले आहे. फॉर्म भरत असताना विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याची सही, पालकाची सही व भरलेल्या फॉर्मचा फोटो शंभर के बीच्या आत आपणास अपलोड करावा लागतो. मोबाईलमध्ये काढलेला फोटो हा शंभर के बीपेक्षा जास्त असतो. हा फोटो डिटेल्समध्ये पाहिल्यानंतर आठशे चोवीस के बीचा आहे. हा फोटो शंभर के बीच्या आत कसा रिसाईज करावा ते आपण पाहूयात. प्रथमतः गुगलवर इमेज रिसाईज असे टाईप करा व सर्च करा. सर्वात वरच्या बाजूस इमेज रिसायझर ही वेबसाईट ओपन करा. या ठिकाणी सिलेक्ट इमेजवर क्लिक करा व आपणास जो फोटो रिसाईज करायचा आहे तो फोटो सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर हा फोटो क्रॉप करून घ्यावा लागेल. फोटो सर्व बाजूनी क्रॉप केल्यानंतर क्रॉप या टॅबवर क्लिक करा. यानंतर उजव्या कोपऱ्यातील गुणिले या चिन्हावर टच करा व क्रॉप सेटिंग क्लोज करून घ्या. यानंतर खालच्या बाजूस रिसाईज या टॅबवर क्लिक करा. आपणास टार्गेट फाईल साईज या बॉक्समध्ये शंभर के बीच्या आत म्हणजेच नाईंटी फाईव्ह किंवा नाईंटी टाईप करून आपणास ही इमेज ज्या फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायची आहे तो फॉर्मॅट, जसे की जे पी जी हा फॉर्मॅट सिलेक्ट करून रिसाईज या टॅबवर क्लिक करा. ही इमेज रिसायझिंग प्रोसेसिंगमध्ये जाईल. यानंतर डाउनलोड इमेज या टॅबवर क्लिक करून ही इमेज डाउनलोड करून घ्या. माय फाईल या फोल्डरमध्ये रिसाईज झालेली इमेज सेव्ह होईल. या इमेजची साईज डिटेल्स यामधून नव्वद के बी झालेली दिसून येईल. तर अशाच प्रकारे विद्यार्थ्याच्या व पालकाच्या सहीचा फोटोसुद्धा आपणास रिसाईज करून तो शंभर के बीच्या आत अपलोड करावा लागणार आहे. त्यासाठी सहीचा फोटो आपण रिसाईज करणे आवश्यक आहे. पुन्हा एकदा इमेज रिसायझर या वेबसाईटवर येऊन सिलेक्ट इमेजमध्ये सहीचा फोटो सिलेक्ट करून घ्या. यानंतर हा सर्व बाजूंनी क्रॉप करून उजव्या कोपऱ्यातील गुणिले या मार्कवर टच करा. हा क्रॉप होईल.
रिसाईज या टॅबवर टच करून हा फोटो टार्गेट फाईल साईज या बॉक्समध्ये नाईंटी किंवा ninety five K B select करा व save as J P G यामध्ये कन्व्हर्ट करा व रिसाईज या टॅबवर टच करा. रिसायझिंग प्रोसेसमध्ये ही इमेज डाउनलोडसाठी उपलब्ध होईल. यानंतर डाउनलोड इमेजवर क्लिक करा व डाउनलोड करून घ्या. ओपन करून पाहिल्यानंतर आपणास हा फोटो शंभर के बीच्या आत रिसाईज झालेला दिसून येईल. डिटेल्समध्ये पाहिल्यानंतर हा फोटो एटी नाईन के बीमध्ये कोण कशाही प्रकारे ब्लर न होता सेव्ह झालेला आहे. यानंतर आपणास विद्यार्थ्याचा भरलेला फॉर्मचा फोटोही रिसाईज करून घ्यायचा आहे. हा पाचशे चौतीस के बी आहे. शंभर के बीच्या आत रिसाईज करण्यासाठी पुन्हा एकदा इमेज रिसायझर या वेबसाईटवर जाऊन ही इमेज सिलेक्ट करून घेऊयात. सिलेक्ट केलेली इमेज सर्व बाजूंनी क्रॉप करण्यासाठी क्रॉप या ऑप्शनवर टच करा व ही इमेज क्रॉप करून घ्या. इमेज रिसायझर या वेबसाईटवर रिसाईज केलेले इमेजेस ब्लर दिसून येत नाहीत, त्यामुळे शक्यतो या वेबसाईटवरूनच आपण सर्व इमेजेस हे रिसाईज करून घ्याव्यात. ही इमेज क्रॉप केल्यानंतर रिसाईज करण्यासाठी रिसाईज या टॅबवर क्लिक करा व टार्गेट फाईल साईज या बॉक्समध्ये नाईंटी फाईव्ह किंवा नाईंटी के बी टाईप करा व ही फाईल जे पी जी या फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून घ्या. रिसायझिंग इमेज प्रोसेसमध्ये जाऊन ही इमेज हंड्रेड के बीच्या आत गॅलरीमध्ये डाउनलोड होऊन सेव्ह होईल. यानंतर या इमेजची साईज आपण डिटेल्समध्ये पाहिल्यानंतर ही image ninety two K B यामध्ये रिसाईज झालेली दिसून येईल. तर अशा प्रकारे फॉर्म भरण्यासाठी आपणास शंभर के बीच्या आत फोटो रिसाईज करण्यासाठी या साईटचा उपयोग करून घेता येईल. असेच माहितीदार व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.